आपण पिंपरखेड त्याच्या आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावांमध्ये काय परिस्थिती आहे ती पाहिली आणि आत्ता मी आली आहे manikdohमध्ये, जिथे बिबट निवारण केंद्र आहे. 2002 साली हे बिबट निवारण केंद्र जे आहे ते उभारण्यात आलं आणि आत्ता जे बिबटे पकडले जात आहेत त्यांना इथे आणून रेस्क्यू केलं जात आहे. नेमकं हे बिबट निवारण केंद्र त्यांच्यासाठी पुरेसं आहे का? इथे काय अडचणी येत आहेत? बिबटे जे आहेत ते पकडताना येणाऱ्या अडचणी नेमक्या काय आहेत हे आपण सगळं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या विभागाच्या सहाय्यक वन अधिकारी स्मिता राजहंस मॅडम. मॅडम, आत्ता जर आपण परिस्थिती पाहिली तर बिबट मानव संघर्ष हा खूप टोकाला गेलेला आहे. खरं तर इथल्या लोकांसाठी बिबट जो आहे तो नवीन नाही आहे. हा वाघ जे म्हणतात हे सगळे की वाघ त्यांना खूप पूर्वीपासून इथं त्याचा अधिवास आहे आणि हे चालू होतं. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं बिबट्या माणसांवरती हल्ले करतोय आणि त्याच्यामध्ये आत्ता ह्या 2 महिन्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आहे, त्यामुळे भावना खूप तीव्र आहेत, संताप आहे, त्याचा रोष तुम्हालाही त्याचा सामना करावा लागतोय. नेमकी काय परिस्थिती आहे?
मानवी मृत्यू होतो तेव्हा रोष तर येतोच, म्हणजे आपल्याच घरातलं कोणीतरी गेलं आहे आणि आपल्या भावना खूप अटॅच असतात, तर तो उद्रेक तर होणारच असतो. पण आत्ता ह्या 2 महिन्यात ज्या बॅक टू बॅक झाल्या ना, त्यामुळे त्या असंतोषाला कुठेतरी वाट फुटली आणि पिंपरखेडचा म्हणजे मोठं जनआंदोलन झालं, गाड्या पेटवल्या, ऑफिस पेटवलं, हे सगळं झालं. निवारा केंद्रात जेव्हा आम्ही बिबटे रेस्क्यू करून आणतो, म्हणजे तुम्ही जो मेन प्रश्न मला विचारला की इथं सध्या काय आहे, तर निवारा केंद्रात हे इन हाऊस 50 लेपर्ड आम्ही ठेवू शकू असं आहे. म्हणजे 50 लेपर्ड इथे बसू शकतात, म्हणजे जे CZAचे नॉर्म, म्हणजे सेंट्रल झू अथॉरिटीचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सनुसार इथे आम्ही जे बिबटे ठेवू शकतो ते 50 आहेत. परंतु ह्या कॉन्फ्लिक्टनंतर 2 नोव्हेंबरनंतर आम्ही जवळजवळ 68 प्लस काल ओतूरचे 2 रेस्क्यू असे 70 लेपर्ड्स आमचे इथे आहेत सध्या निवारा केंद्रामध्ये आणि ते आम्ही त्या छोट्या छोट्या केजेसमध्येच ठेवलेले आहेत.
आता 70 बिबटे इथे अतिरिक्त आहेत, त्यांना ठेवण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या खाद्य जे आहे त्याचा प्रश्न आहे, हे सगळं कसं मॅनेज करताय?
वनविभागाचा वाईल्ड लाईफ SOS नावाचा NGO आहे, त्या NGOसोबत MOU झालेला आहे. तर फॅसिलिटी आम्ही प्रोव्हाइड करतो आहे आणि ह्याचं डे टू डे मॅनेजमेंट जे सेंटरचं आहे ते वाईल्ड लाईफ SOS करतं. तर वाईल्ड लाईफ SOS यांचं food, cleaning, sanitization, maintenance, keeping हे सगळं वाईल्ड लाईफ SOS करतं आहे. त्यामुळे सध्या हे 50 इन हाऊसचं फूड वगैरे सगळं वाईल्ड लाईफ SOS करतं आणि जे 70 आणलेत सध्या त्यांचंही फूड, सॅनिटायझेशन सगळं वाईल्ड लाईफ SOSच करतं आहे.
पण आत्ता ह्या सलग ज्या 4 घटना घडलेल्या आहेत आणि ज्यातून आपण एवढा मोठ्या प्रमाणातला उद्रेक पाहतोय, त्यानंतर एक मागणी अशी होतीये की बिबटे मारून टाका आणि बिबटे नरभक्षक झालेत.
जंगलात राहणारा प्राणी आहे, तर नरभक्षक ही संकल्पना नेमकी काय आहे ही थोडी समजून सांगा.
ॲक्च्युली मी फॉरेस्टर आहे, त्यामुळे मला असं सांगावंसं वाटेल की नरभक्षक असं नसतं. जे लोक म्हणतात ना का रक्त लागलं आहे तो आता सोडणार नाही किंवा पकडेलच, तर नरभक्षक ही संकल्पना नाही आहे. हे जे होतात ना, मी नेहमी म्हणते तसे हे सडन इंटरॅक्शन्स होतात, म्हणजे चकमकी होतात. गेली 25 वर्ष ह्या भागात बिबट्या आहे, पण तो जे इतका उद्रेक स्वरूपात कधी आला का, नाही आला. तर इथे सध्या काउंट वाढतोय, संख्या वाढते, त्यामुळं बिबट्या माणसाला सारखा सारखा दिसतोय. म्हणजे त्यात आता सध्या शुगरकेन कटिंगचा सीझन सुरू आहे, म्हणजे ऊसतोड सुरू आहे, बाहेरून कामगार आहेत 20-25, इथं 3 मोठे शुगरकेन म्हणजे साखर कारखाने आहेत, पराग आहे, भीमाशंकर आहे, विघ्नहर आहे. ऊसाचं क्षेत्र खूप आहे, त्यात बिबट्यांचा अधिवास आहे आणि ह्या अधिवासामध्ये बिबटे इथले फार स्थिरावलेले आहेत. त्यामुळं त्यांचा जो लिटरिंग रेट आणि सर्वायवल रेट आहे तो खूप आहे. त्यामुळं जी संख्या आहे ती वाढती आहे, कारण त्यांना अपेक्स प्रेडिटर नाही राहिलेला.
पण बिबट्यांचा जो मूळ अधिवास आहे तो अधिवास सोडून बिबटे बाहेर आलेत असं काही आहे का?
हां, म्हणजे तसा तर तो वाईल्ड ॲनिमल आहे ना, आणि आत्ता जो प्रॉब्लेम आहे तो सगळा ऊस शेतीमध्ये आहे, म्हणजे किंवा फळबागांमध्ये जिथे दाट पीक आहे, मका, ऊस, ह्या सगळ्यांमध्ये तो प्रॉब्लेम आहे. त्यामुळे त्याचा नॉर्मल टेरेन तो नाहीच आहे. तो सध्या आहे इथल्या बिबट्याला म्हणूनच ऊसातला बिबट्या म्हणतात. म्हणजे सर्च जर तुम्ही कराल कधी वेब, तर ऊसातला बिबट्या म्हणूनच याची ओळख आहे, अशी वेगळी अशी ओळख नाही आहे. त्यामुळं प्रॉब्लेम हा टेरेनचा आहे, डेमोग्राफी इथला सगळा.
नुकतंच हिवाळी अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये बिबट्याच्या प्रश्नावरती, म्हणजे केवळ याच भागात नाही तर राज्यात पण अनेक ठिकाणी सध्या बिबट्यांची संख्या वाढताना दिसतीये आणि मग हा उपाय म्हणून 1000 शेळ्या ह्या सोडायच्यात असं त्या दिवशी अधिवेशनामध्ये झालं. तर हा याच्यावरचा उपाय आहे का? आणि ते जे अधिवेशनामध्ये घोषणा झाली त्यानुसार तुम्ही काही उपाययोजना पुढे त्याचा प्रस्ताव यावरती काही काम सुरू केलंय का?
ॲक्च्युली माननीय मंत्री महोदयांनी सुचवलेला उपाय आहे, त्यामुळे प्रस्ताव तर शासनाकडे गेला आहे. शेळ्या म्हणण्यापेक्षा आपण प्रे बेस म्हणूया की बिबट्याचं प्रे चेंज झालं आहे, माणसावरती आला आहे, शिफ्ट झाला आहे, तर तो प्रे बेस वाढवला तर तो पुन्हा त्याच्या हॅबिटॅटमध्ये जाईल का, हा तो प्रश्न. म्हणजे मी असं एक वाईल्ड लायफर म्हणून किंवा एक फॉरेस्टर म्हणून मी हा तो विचार करेल. तर ह्याला जोडताना असं आहे की आम्ही कुरण विकास करू शकतो का, वेगळे रेस्क्यू हॅबिलिटेशन सेंटर तयार करू शकतो का, किंवा त्यांचा प्रेबेस कसा वाढवता येईल जंगलामध्ये, ते करून आपण करू शकतो का, ह्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न. मग आम्ही कुरण विकासाची कामं प्रपोज केली आहेत, ग्रासलँड डेव्हलपमेंट करू शकतो का, प्रेबेस वाढवण्यासाठी काय करू शकतो का, ह्या लेवलच्या स्तरा म्हणजे माझे जे वरिष्ठ आहेत, म्हणजे मी ह्या पळीतला फार छोटा अधिकारी आहे मॅनेजमेंट लेवलचा, तर DCF sir, CF sir, APCCF, PCCF wildlife ह्या सगळ्यांनी मिळून एक SOP तयार होईल आणि त्यानुसार मग ते पुढे मॅनेजमेंट ॲक्टिव्हिटीज करत. तर तुर्तास आम्ही कुरण विकास कामं आणि प्रेबेस वाढवण्याची कामं प्रपोज केलेली आहेत.
पण हे बिबट निवारण केंद्र आता तुम्हाला अपुरं पडते. 70 बिबटे इथे अतिरिक्त आहेत आणि अजूनही बाहेर बिबट्यांची संख्या खूप जास्त आहे.
बरोबर.
ते पकडण्यासाठी तुम्ही पिंजरे लावलेत, मग हे ठेवणार कुठं? त्यासाठी काय नवीन तुम्ही हे करताय, कशा पद्धतीनं कारण की बिबट्या परत सोडू नका असं लोकांचं म्हणणं आहे.
असं लोकांचं म्हणणं आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता सध्या ह्या कॉन्फ्लिक्टनंतर तर सध्या तोच इश्यू आहे की लोक बिबट्या दिसला तरी पिंजरा लावा, पकडा आणि तुम्ही तो घेऊन जा manikdoh निवारा केंद्रात. तर इथं जे ॲडिशनल 70 बिबट्या आहेत सध्या, तर आम्हाला खरंच सेंटर लेवलला इथे मॅनेजमेंटला फार इश्यू येत आहेत की एवढ्या बिबट्यांचं फूड अरेंज करणं, ठेवायसाठी जागा तयार करणं आणि त्यांचं सर्वायवल इन्शुअर करणं. तर जसं मगाशी मी म्हणत होते की 50 बिबटे आम्ही vantaraला प्रपोजल दिलं होतं आणि त्यांचं इनिशियल ॲक्सेप्टन्स पण आले की ते घेऊन जायला तयार आहेत, परंतु ते थोडं प्रोसिजरल पार्टमध्ये म्हणजे सेंट्रल झू ऑथॉरिटीची परमिशन जेव्हा त्यांना येईल त्यानुसार ते टप्प्याटप्प्यानं ते घेऊन जातील इकडून. आणि भारतभरातल्या सगळ्या झूजला आम्ही पत्रव्यवहार केला आहे की कुणाला डिस्प्लेसाठी लेपर्ड लागत असेल तर तो जुन्नर वन विभागाकडून घ्या. तसं काही झूजचं आम्हाला इनिशियल ॲक्सेप्टन्स आले तर पुन्हा आम्ही CZAला पत्रव्यवहार करून ते ॲक्सेप्टन्स मिळून 12 एक लेपर्ड ते आणि 50 असं 62चं करू. ह्या निवारण केंद्राची क्षमता वाढवण्याचं काम सुरू आहे. आता सध्या 50 आहेत, 40चं फेज 1चं काम सध्या सुरू आहे आणि ते 2-1 महिन्यात कंप्लीट होईल, म्हणजे तिकडे 40 बिबटे हाऊस होऊ शकतील आणि पुढच्या टप्प्यामध्ये अजून 40 बिबटे इन हाऊस होणार आहेत. तर ते एक म्हणजे 125पर्यंत ही कॅपॅसिटी जाईल. आणि नवीन ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर जे आहेत असे 4 सेंटर इथे ऑलरेडी प्रपोज केलेले आहेत आणि ते प्रपोज होऊन जातील, म्हणजे त्यात 640ची कॅपॅसिटी वाढली जाईल त्या बिबट्यांची.
या सगळ्या गोष्टींना वेळ लागणार आहे, कारण की ट्रान्झिट सेंटर तुमचं उभार करणं, त्याच्या मंजुऱ्या येणं हा लगेच होणारा हे नाही आहे. तोपर्यंत हा जो जनआक्रोश आहे तो तुम्ही कसा थोपवणार? कारण त्याच्यामध्ये तर भरच पडतीये, रोज कुठे ना कुठेतरी बिबट्या दिसतोय, तुम्ही पिंजरे लावताय, त्यात हे होते. हा जनआक्रोश थांबवणं हे एक मोठं आव्हान आता तुमच्यासोबत आहे. म्हणजे लोकांना एकीकडे वाचवायचं आहे पण आणि त्यांचा संताप जो आहे, म्हणजे की ज्या पद्धतीने आता लोक भीतायत, पूर्ण त्याचा परिणाम त्यांच्या दैनंदिन सगळ्या कामकाजावरती झालेला, आपल्याला शेतीच्या कामावरती झालेला पाहायला मिळतोय. तर त्यासाठी काय प्रयत्न करताय?
ॲक्च्युली बिबट्या इथून पूर्णतः जाईल असं सांगता येणार नाही आत्ताच, जोपर्यंत पॉलिसी डिसिजन्स होत नाही किंवा कॉन्क्रीट आपल्याला काय करायचं हे कळत नाही तोपर्यंत हा तिथंच राहणार आहे. आणि तोपर्यंत इथला forest department आणि इथली लोकं यांना को एक्झिस्टन्सशिवाय पर्याय नाही आहे. तर को एक्झिस्टन्स करण्यासाठी आपण काय काय प्रमोट करू शकतो, तर अवेअरनेस सेशन घेणं, शाळेतील मुलांना बोलणं, त्यांच्या अवेअरनेस सेशन घेणं. काही आम्ही कलापथकं पण बोलवली होती नागपूरहून वगैरे, तर कलापथकांच्या माध्यमातून जनजागृती करणं, रोज जे आम्ही शीघ्रकृती दल स्थापन केलेले आहेत, बेस कॅम्प ज्याला आम्ही म्हणतो, जिथून लोकांना अशा इंटरॅक्शन्समध्ये, सडन इंटरॅक्शन्समध्ये मदत, रिव्हर्स रिस्पॉन्स टाईम जो आहे तो पटकन कमी होईल आणि 15-20 मिनिटात मदत पोहोचेल, ऑन कॉल आपण पोचू शकू. हे आम्ही प्रयत्न करतो आहे की जो माणसा माणसांमधला म्हणजे डिपार्टमेंट आणि माणसामधला जो कॉन्फ्लिक्ट आहे तो कमी केला तर हा कॉन्फ्लिक्ट कमी करायला मदत होईल. ह्या दृष्टीनं आम्ही आमचं काम आता सध्या सुरू आहे आणि आम्ही तोच सध्या एक मार्ग आहे. कारण बिबटे इन हाऊस करून इथे वाढून म्हणजे तो ऑप्शन नाही आहेच आहे सध्या, फिजिबल ऑप्शन नाही आहे सध्या. तोपर्यंत पॉलिसी डिसिजन्स काही ना काही बनतील आणि त्याच्यानुसार डिपार्टमेंट काम करेल.
आपण जाणून घेतली सगळी परिस्थिती नेमकी काय आहे. आत्ता या परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर मॅडमनी ज्या पद्धतीनं सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं की जी या भागातली जी लोक आहेत ती आणि वनविभागाचे अधिकारी यांच्यामधला डायलॉग वाढवणं, त्यांच्यामध्ये सामंजस्य निर्माण करणं आणि जनजागृती निर्माण करणं या माध्यमातून हा प्रश्न जो आहे तो हाताळणं अधिक गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अनिलसह अश्विनी सातोडोके, LS Marathi, Junnar.